राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. सर्व बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. व शेतकरी मित्रांनो, आता एकनाथ शिंदे यांनी स्वतः जिल्ह्यांच्या बाबत देखील माहिती दिलेली आहे. कोणते जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत ते देखील पाहणार आहोत. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, 6 लाख शेतकऱ्यांना मिळणार अर्थसहाय्य. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा. यामध्ये सर्वात अव्वल असणारा पहिला जिल्हा आहे बीड. 2023 खरीप हंगामात कापूस, सोयाबीन उत्पादकांना क्षेत्रानुसार मदत पाहायला मिळत आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. त्यामध्ये 6 लाखांहून अधिक शेतकरी पात्र असल्याचं दिसून येत आहे. कांद्याचा दर पुणे या बाजार समितीत 5200 रुपये जास्तीत जास्त, तसेच सरासरी 4350, कमीत कमी 3050 500 रुपयांपर्यंत, तसेच आवक 9335 क्विंटल. कांद्याच्या दरामध्ये आता अधिक वाढ होत चाललेली आहे, 5000 पार गेले आहेत. 300 कोटींचे वीज बिल माफ, अखेर शेतकऱ्यांना दिलासा. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 नुसार 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेती पंपांना मोफत वीज पुरवठा आता करण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे व अजून दिलासादायक बातमी म्हणजे नुकसान भरपाई देखील आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. यामध्ये बरेच जिल्हे आहेत, ते देखील तुम्हाला व्हिडिओच्या आतमध्ये पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात मोठी बातमी, ज्या शेतकरी बांधवांनी मागील वर्षी 2023-24 मध्ये ई पीक पाहणी केलेली असेल, परंतु सोयाबीन कापूस अर्थसहाय्य 5000 रुपये अनुदानासाठी त्यांच्या यादीत नाव नसेल, तर ही बातमी शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर 5000 रुपये पाहिजे असेल तर ही अपडेट नक्की बघा. सध्या स्थितीला आता 2023-24चा कापूस आणि सोयाबीन पीक पेरा नोंद झालेली आहे. अशा शेतकऱ्यांनी आपले फॉर्म भरून ई पीक पेरा पाहणी नोंदणीचे दस्तावेज यासाठी तलाठी यांच्या सही 7/12 घ्यावा. अनुदान नव्हे, शेतकऱ्यांना मिळणार आता फवारणी पंप. चक्क सध्या स्थितीला कृषी विभागाने संभ्रम केला दूर, लाभार्थी लॉटरी पद्धतीने निवड. राज्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना आता अनुदानाऐवजी थेट शेतकऱ्यांना फवारणी पंप मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ही एक सर्वात मोठीच बातमी म्हणावं लागेल, कारण की अनुदान मिळणार असल्याची माहिती आधी पाहायला मिळत होती, परंतु आता नाही. सर्वात मोठी बातमी पीक विम्या संदर्भात आहे. राज्यातील पीक विम्याचे 25% अग्रिमसाठी तहसीलदारांना देखील निवेदन. सध्या स्थितीला काही ठिकाणी 25% अग्रिमसाठी आता तहसीलदारांना निवेदन देखील देण्यात येत आहे, कारण की शेतकऱ्यांना आता पीक विम्याची देखील गरज आहे व पीक विम्यासाठी आता सरकार काय निर्णय घेतं ते देखील पुढील काळात या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अपडेट देखील मिळेल.
मदत मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता रक्कम जमा होणार आहे. यामध्ये सर्व जिल्हे आहेत का नाही ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. आता अजून खूप साऱ्या जणांनी सबस्क्राईब केलेलं नाही तर सबस्क्राईब नक्की करू शकता. आता पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. लवकरच मदत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. या ठिकाणचं क्षेत्र पाहायला गेलं तर 12,669 हेक्टर क्षेत्र आहे. पुढील जिल्हा जालना आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील रकमेचा आता लाभ मिळणार आहे, लवकरच मदत मिळणार आहे. परभणी जिल्हा देखील पात्र आहे. परभणी जिल्ह्यातील क्षेत्र पाहायला गेलं तर 2545.25 हेक्टर क्षेत्र पाहायला मिळत आहे. पुढील जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 96,677 हेक्टर क्षेत्र आहे. बीड जिल्ह्यातील 48.80 हेक्टर क्षेत्र आहे. तसेच लातूर जिल्ह्यातील 2,13,251 हेक्टर क्षेत्र पाहायला मिळत आहे. पुढील जिल्हा धाराशिव, यवतमाळ व सोलापूर हे जिल्हे देखील पात्र आहेत. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच रक्कम जमा होणार आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा, त्या जिल्ह्याबाबतचे अपडेट देखील नक्की देऊ. आता 755 कोटी रक्कम मिळणार आहे. शेतकऱ्यांना रडवणारा कांदा आता शेतकऱ्यांना रडवणार नाही तर ग्राहकांना रडवणार. आता सध्या स्थितीला कांद्याच्या दरात वाढ होत चाललेली आहे. शेतकऱ्यांना आता नक्कीच दिलासा मिळत आहे, कारण की मागच्या वेळेस खूप दरात कमतरता होती. मात्र आता शेतकऱ्यांना काही ना काही प्रमाणात दिलासा मिळत चाललेला आहे. कांद्याचे दर हे 5,000च्या पुढे गेलेले आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात. जिल्ह्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई जमा होत आहे. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांना काही ना काही प्रमाणात दिलासा मिळतच आहे असंच म्हणावं लागेल, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस पाहायला मिळत होता. काही ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे, तर काही ठिकाणी नदी नाल्यांचे पाणी थेट शेतात शिरल्यामुळे सोयाबीन तसेच इतर पिकांचे देखील नुकसान झाल्यामुळे सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांना काही ना काही फायदा आता होत चाललेला आहे. मोठ्या प्रमाणात मदत जाहीर केलेली आहे. काही ठिकाणी 600 कोटींची मदत आहे. तर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने मागच्या वेळेस मदत जाहीर केली होती, त्यामध्ये 300 कोटी रक्कम पाहायला मिळत होती. ती देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता लवकरच येण्यास सुरुवात होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना काही ना काही प्रमाणात दिलासा मिळत चाललेला आहे. आता आपण बहुतांशी जिल्ह्यांची यादी देखील पाहिलेली आहेत. तुमचा तालुका पात्र नसेल, जिल्हा पात्र नसेल तर तुम्हाला ती कमेंट करायची आहे. त्याबाबत जर काही अपडेट असेल तर या चॅनलवरती नक्कीच देऊ, जेणेकरून तुम्हाला देखील कळेल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन कापूस शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. सोयाबीन, कापूस व कांदा शेतमाल भावासंदर्भात मोठे निर्णय अजून देखील होण्याची शक्यता. आता सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरात तर काही ना काही वाढ होत चाललेली आहे. वाशिम या बाजार समितीमध्ये 5,000 रुपयांच्या पुढे दर मिळालेला आहे. त्यातले त्यात सोयाबीन व कापूस व कांदा शेतमालाबाबत सरकार आता मोठे निर्णय घेण्याच्या तयारीत देखील पाहायला मिळत असल्यामुळे शेतकरी वर्ग आनंदित आहे.
सर्वात मोठी बातमी, योजनेचे पैसे लटकणार, शेतकऱ्यांचे केवायसीच पेंडिंग. आता सध्याची परिस्थिती, शेतकऱ्यांनी मोबाईल नंबरच बदलला नाही. शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा लाभ बऱ्याच शेतकऱ्यांना तर झालेला नाहीये का, त्याचे कारण म्हणजे eKYC पाहायला मिळत आहे. नमो शेतकरीचे देखील हप्ते आलेले नाहीयेत. तब्बल मोठ्या प्रमाणामध्ये आता रक्कम अडकण्याची शक्यता आहे. तुम्हाला जर रकमेचा फायदा घ्यायचा असेल तर eKYC नक्की करावी लागेल, जेणेकरून योजनेचा लाभ मिळेल. टोमॅटो तसेच वांगीच्या दराबाबत मोठी बातमी आहे. त्यानंतर दिलासादायक बातमी शेतकऱ्यांसाठी आली आहे, ते देखील पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोल्हापूर या बाजार समितीत जास्तीत जास्त 3500 रुपयांचा दर टोमॅटोला भेटत आहे. तसेच आवक 189 क्विंटल, तर वांगीला कोल्हापूर या ठिकाणी 6000 रुपयांचा दर भेटत आहे. वांग्याच्या दरामध्ये वाढ पाहायला मिळत आहे. तसेच सरासरी दर 3500 रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. कोल्हापूर या बाजार समितीत 66 क्विंटल आवक. आता सलग सुट्ट्यामुळे अतिवृष्टीच्या सर्वेचे काम संत. सध्या स्थितीत 2,18,139 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे पंचनामे झालेले आहेत. मात्र अद्याप अर्ध्यापेक्षा अधिक क्षेत्रावरील पिकांचे सर्वे बाकी आहेत. त्याचं कारण म्हणजे आता सलग सुट्ट्या देखील आलेल्या आहेत, त्यामुळे काम देखील ठप्प आपल्याला पाहायला मिळू शकतं. अतिवृष्टीच्या सर्वेचे काम आता संतच आपल्याला देखील दिसून येत आहे. यामुळे शेतकरी वर्गामध्ये काही ना काही प्रमाणात नाराजीचे सूर पाहायला मिळत आहेत. लवकरात लवकर पंचनामे करावे अशी मागणी. सोलापुरात सोयाबीन मूग उडदाच्या खरेदीसाठी 11 हमी भाव केंद्रे होणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. यंदा सुमारे 5 लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रावर खरीपाची पेरणी झालेली आहे. त्यातही सोयाबीनच्या क्षेत्रात सर्वाधिक वाढ झाल्याचं चित्र दिसून येत आहे. तर सोलापुरात सोयाबीन मूग उडदाच्या खरेदीसाठी 11 हमीभाव केंद्र आता होणार असल्याची माहिती मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, शेतकऱ्यांना लवकरच मदत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की मागील काही दिवसापूर्वी देखील खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला होता, अतिवृष्टी झालेली होती व त्याआधी देखील राज्यात काही ठिकाणी अवकाळी पाऊस देखील झालेला होता व मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते. त्यासाठी शेतकऱ्यांना मदतीची देखील गरज पाहायला मिळत होती. आता त्यातले त्या सरकारने सर्वात मोठा निर्णय घेतल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. आता 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची भरपाई मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यातले त्यात काही एकाच जिल्ह्यामध्ये 2,03,495 हेक्टरपेक्षा शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. असे बहुतांश जिल्हे राज्यातील पाहायला मिळत आहेत. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. आता तोपर्यंत शेतकऱ्यांना 307 कोटी 25 लाख रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती निधी देखील जमा होणार असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. रोजची रोज अपडेट देखील आता देऊयात.
सर्वात मोठी बातमी, ई पीक पाहणी संदर्भात शेतकऱ्यांना ज्याची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की ई पीक पाहणीसाठी मुदतवाढ भेटलेली आहे. हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सर्व डाऊनमुळे खोडा देखील पाहायला मिळत होता. आता आपण जर पाहायला गेलं तर मुदतवाढ ही 23 सप्टेंबरपर्यंत आहे. आता 15 सप्टेंबरपर्यंत आपल्याला तारीख पाहायला मिळत होती, मात्र ही तारीख आता 23 सप्टेंबर आता केलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. 23 सप्टेंबरपर्यंत तुम्ही ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून मदतीचा लाभ पुढे चालून मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, आता इथून पुढे पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. सतर्क राहा. पिकांचे आता जर काढणी आली असेल तर पिके काढून घ्या. राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस आपल्याला 21 तारखेपासून पाहायला मिळणार आहे. तर त्या संदर्भात देखील अपडेट पाहायला मिळेल. तुमच्या भागात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कळू शकता. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.